ही आमच्या घरातली कुरळे केसवाली मुलगी आहे. अं, तुमच्याकडे कात्या नसेल तर तुम्ही हिचे हेअर यूज करू शकता आणि बघू शकता तुम्ही हिचे हेअर. तर तू ए, आधी पाखरू नाही येते इकडे लवकर.
कुठे
किती कुठे कुठे
पाखरूच आहे ते,
पाखरू नाही आहे इथे.
वेगळं वाटतं.
ए नाही नाही, साप आहे साप आहे साप आहे, पाखरू नाहीये.
पाखरूच आहे.
काकी कोण आहे घरी?
काका आहेत काका.
काका पेप्सी द्या ना. आहे लस्सी पेप्सी. मग कोणती आहे?
कोणती ती दुधाची त्या दिवशी नाही का पाचवाले दिले ती वाली का? दोन गाव पार केलेत, त्यामधले आम्ही आमचं गाव सोडल्यानंतर एक पाथर्डीमध्ये आम्हाला स्टार्टिंगला एक कुत्रा भेटला. हा भाई गेला, त्याच्या उगाचच नादाला लागला. त्यानंतर तो त्याने बोलून आणला.
त्याला बोलवून आणलं भांडायला.
मग दोघांची काय बारवा बारवी झाली, पण मारामारी झाली नाही.
बरोबर.
मग त्यानंतर तो स्टार्टिंगचा कुत्रा गेला, मग ह्याला आम्ही परत पुढे आणलेलं.
हा शांत हो, शांत हो, शांत हो.
शेवटला परत एक कुत्रा भेटला. हा भाई गेला, त्याच्यासोबत पण सेम कांड केले.
नाही नाही, तो कुत्रा स्वतःच्या घरात होता. हा जाऊन त्याला बोलवून आणलं भिडायला भिडायला.
घरात होता, बोलून आला आणि दोन मिनिटावर.
आणतो मग आणि त्यांच्यावर भुकतो.
आज मार खातो जाऊन काय फायदा? त्यांच्या एरियात जाऊन त्यांना चॅलेंज करणारा हा मोठा शान आहे.
आपली वट बनवतोय, आपली वट.
डॉन म्हणते डॉन.
हॅलो गाईज, तर आज आम्ही पाथर्डी फिरायला चाललोय.
आमच्या बाजूच्या वाडीचं नाव आहे पाथर्डी.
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 तर आम्ही आज तिथे फिरायला चाललोय आणि आज आम्ही आमच्या एका स्पेशल मित्राला घेऊन चाललोय.
आणि थांबा दाखवतो.
तो बघा कसा नाचत नाचत चाललाय.
कोको.
कोको.
आणि ह्या दोन ज्या आहेत ह्या ह्या दोघींना आम्ही नाही ओळखत.
आम्ही ना आम्ही तिघं चालू आहे, बाकी या दोघींना आम्ही ओळखत नाही.
आम्ही तिघं चाललोय. ॲक्च्युली ते जे आहेत ना ते आमच्या घराच्या बाहेर असतात पडलेल्या, म्हणून आम्ही विचार केला
त्यांना आम्ही उचलून आणलंय.
दया केली त्यांच्यावर.
ते नाही का घरातली सर्वात छोटी मुलं उचललेली असतात त्या टाईपचे
हा.
तसंच आणलंय, तसंच आणलंय, सेम तसंच आणलंय, तसंच आणलंय.
आहेत हे दोघं जण. सेम तसंच आहे.
आणि आमचा रस्ता बघू शकता, पाथर्डी क्यूट वाला रस्ता तुम्ही बघू शकता.
आणि
क्यूट.
पण आपण ह्या दोघींना का सारखं दाखवतोय, काढ्यांना साईडला.
हे आहे आमचं गाव आणि ह्याच्या पुढे आहे आमचं पाथर्डी गाव. सो आता आम्ही तिथे जातो आणि तिथे काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो, म्हणजे कशी आहे ती वाडी. सो चला, फॉलो मी.
ही आमच्या घरातली कुरळे केसवाली मुलगी आहे. अं, तुमच्याकडे कात्या नसेल तर तुम्ही हिचे हेअर यूज करू शकता आणि बघू शकता तुम्ही हिचे हेअर.
ही
तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा श्रावणीला.
श्रावणी मोहिते.
पेडी.
नाही कामधंदे आहेत त्यांना.
काहीच काम धंदे नाही, गावाला फक्त फिरायला आणि मस्ती करायला आलेत. काम तर धडाचं काय करत नाही,
हा,
कुठे आहे तिची
पण
फक्त फि-
मम्मी?
तरी त्यांचं नाव गाजतं.
फक्त फक्त फिरायचं काम करत.
पण तरी त्यांचं नाव काम नाही नाही पण तरी त्यांचं नाव गाजतं की खूप कामं करतात आणि आम्ही करतो ते बघत नाही कोण.
आणि मी एवढं तळ्यावरती सकाळी कपडे धुवायला गेली, कोणीच माझं नाव नाही काढलं.
कोको दोन शब्द बोल बाबा.
चालतंय. प्राणी किती काय बोलू,
तो अनिल काका आहे ना,
हुशार असतात, त्यांना न बोललेल्या गोष्टी पण समजतात.
हुशार असतात.
चप्पल आम्ही बाईकने चाललोय मीरज.
माणसांना नाही समजत ना, कुत्र्यांना समजत.
हा,
या ऐसे लोग हैं. कोको
कोको सगळं जग दिसतंय बघ तुला.
गाईज, ही आमची नदी आहे, पण ना इकडे आधी पण ना ही नदी सुकलेली आहे, तुम्ही बघू शकता.
कुठं आहे? सुकलेली आहे.
पण पावसातून याच्यावर एवढं पाणी असतं ना पावसातून, ह्याच्यामध्ये आता पाणी आटलंय बघू शकता. पण खूप मोठी नदी आहे ही. आणि गुड्डी काहीतरी बोलते, या आधी जरा
काहीतरी फिरतंय.
बघू. मी साप बघितलेला आहे.
ये लिटरली साप आहे. हो.
अरे ते पाखरू आहे, पाखरू
काय आहे, कुठे आहे?
शी यार, का फालतूगिरी होती.
पाखरू आहे ते.
वाट लावली मी.
ए, या आधी पाखरू नाही ते, इकडे लवकर.
कुठे?
किती कुठे कुठे कुठे
पाखरूच आहे ते.
नाही नाही, पाखरू ना वेगळं वाटतं यार.
पाखरू नाहीये I think. ए नाही नाही, साप आहे साप आहे साप आहे, पाखरू नाहीये.
पाखरूच आहे, पाण्यातलं पाखरू आहे ते.
ए त्याला दगड मार.
नाही, चला.
लावल ती, चला आपलं.
ए ए असले धंदे करतात ना, त्याच्यामुळे दोन तीन वर्ष आधी आहे ना एक आलेलं जे
ए
हा,
किती दिवस घरात बसलेलं.
आठ दिवस आठ दिवस मी घराच्या बाहेर नाही पडलेली, कारण की मला छू
वाव. नागिन नागिन.
आणि आता आमच्या भडकलेल्या मिस गुड्डी,
मीच गुड्डी ज्यांना
गुड्डी
मिस गुड्डी,
खूप राग येतोय. आणि आमचा अं, वाडी बघा
मिस Coco,
miss Coco,
आमची, आमचा रस्ता बघा, रस्ता
mister Coco.
mister Coco,
बघा.
यो कोको चल.
आणि ही आमची डमडम आहे.
mister Coco.
बघ आपटायला हव्यात, आपटायला हव्यात, हिल घातले,
आपटायला हवी मजा येईल.
आपटायला हव्यात. पळा.
हा बघ, हा पोळी बघ, हा बघ, ही बघ, हा फोटो काढ बघ काय भारी.
दोन दोन कुत्रे चालतायत पुढं.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे पाथर्डी या वाडीमध्ये, आमची शेजारची वाडी. आणि ही अशी घर आहेत, एक तिकडे आणि एक इकडे, आणि अजून पुढे पुढे आहेत बाकीची घरं. गाडी आली का आला आता?
पुढे कुत्रा दिसलाय त्याला.
आता कोकोच आणि एक अजून एक डॉग आहे, त्या दोघांचं खूप भांडणं होणार आहे.
दादा कुत्र्यांची मारामारी बघा. So come on
Follow me, follow me Coco.
हे
आमच्या वाडीत तर दुकान नाही आहे, एकदम छोटंसं दुकान आहे. सो इथे पेप्सी भेटते, लस्सी पेप्सी. सो आम्ही तिकडे चाललो आहे. ए, इकडे या लवकर. चला चला,
Coco चाल.
बाजूच्या वाडीत आलो आहे फक्त आणि फक्त पेप्सी खायला.
आणि थोडी मजा करायला.
हे स्वाती काकींचं घर आहे ना हे?
कुठलं काय माहिती, कोण स्वाती?
हे स्वाती कोण?
चिंट्याची बहीण.
अरे
सुजित काकाची बायको.
मग ते स्वाती थोडी, त्यांचं नाव, त्यांचं नाव श्वेता आहे.
ओ सॉरी, हा सॉरी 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 सॉरी.
यार ह्यालाच माहित नाही,
तू उचलायला कुठं नाही, काय कामाचं नाही तो, काय पण नाव घेतोय बघा.
त्यालाच माहित नाही. ए वा, हा रस्ता मस्त आहे ना पण जायचा.
मोठा एकदम.
आता आम्ही इथे पेप्सी खायला आलोय.
कुठे जायचंय कुठे बघ.
चला ना लवकर.
आपल्याला अजून खूप फिरायचंय.
ही गुड्डी दिदी टाइमपास करते.
हा मला जायचंय. अरे बाबा तुला कुठे पण काय पण सुचतंय याला.
ए इकडे कोको
नाही, तिकडेच तिकडेच.
तिथेच आहे
बरोबर गेलाय तो.
चलो तू इथं
ना बरोबर सरळ. को तू पेप्सी माग.
चलो.
हा गया भला ये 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 यो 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 इथंच असते आपला ये.
आता ह्या घरामध्ये दुकान नाहीये, घरामध्ये पेप्सी भेटते. काकी कोण आहे घरी?
काका आहेत काका.
काका पेप्सी द्या ना. आहे लस्सी पेप्सी. मग कोणती आहे?
कोणती ती दुधाची त्या दिवशी नाही का पाचवाले दिले ती वाली का?
पाचशे रुपयाची कोण कॅश भरतात खरं खरं सांग.
आदित्य पैसे देणार,
वाव.
हे
तूच देणार. किती पाहिजे सांगा लवकर.
एक दोन तीन चार पाच पाच.
दोन तीन चार पाच पाच.
दहा द्या काका.
बोलला बोलला दादा.
कोण देत आहे पैसे?
गाईज, आता आपल्यासोबत एक मोठे युट्यूबर आहेत प्राची मोहिते म्हणून, तर आज आपल्याला त्या ट्रीट देत आहेत.
मी नाही देत, आदित्य पैसे देतोय, मी नाही देत.
माझ्यासारखा गरीब माणूस कुठे पैसे देऊ शकतो?
आदित्य खूप मोठा एडिटर आहे गाईज, त्याच्याकडे खूप पैसे आहेत, पण तो दाखवत नाही मला पैसे.
नाही गाईज, आपली पाचवा त्या
मला डाऊट आहे, फुल फुल डाऊट आहे.
पाचवा त्या इंस्टाग्राममधून पण कमवत आहेत, यूट्यूबमधून पण कमवत आहेत, सगळीकडनं कमवत आहेत.
मी कुठूनच नाही कमवत. मी लोकांना माहिती आहे मी नाही कमवत आहे. मी जेव्हा कमवणार तेव्हा मी सांगणार की मी पैसे कमवते.
मग साथ द्या.
कोणतरी एक जण नाही खाणार,
तीन जण नाही खाणार.
तीन जण, आम्ही दोघं दोन दोन खाणार.
पाचवा त्या काहीच नाही खाणार एक एक्स्ट्रा, कारण त्या आजची पार्टी देत आहेत.
ह्याला अशी मारेन ना मी. हे ह्याला ह्याला कोण देणार पेप्सी?
आणि गाईज, आम्ही टोटल सहा जण आहोत.
कोकोला पकडून.
हा, कोकोला पकडून, कोकोला.
त्याला आंघोळ नाही घातली.
पण कोको पिएल काय? पेप्सी पिता येते काय रे?
कोको पाठलाग करत करत एवढा लांबून इकडे आलाय.
कोकोला पेडिग्री द्या. हिला हिला काय हिला काय द्यायचं?
कोको इकडे बघ, इकडे बघ,
कोको, डोळे दाखव, डोळे दाखव.
ये.
कोको
कोको, हा हा हा.
घे घे.
कोको हापू नको ना, जीभ आतमध्ये. ए मला पाहिजे डबल.
ये.
कोकोला आता काहीतरी खायला देतो कारण कोको खूप आशेने आमच्याकडे बघतो. आणि मी दोन घेतल्यात पेप्सी आणि सगळ्यांना एक एक, आणि आधीनी पण दोन घेतल्यात.
आणि आणि लक्षात ठेवा मित्रांनो, याचे पैसे माझ्याकडनं उगळण्यात आलेले आहेत.
तिथे फोन पडलेला आहे.
ए मी दिले पैसे, खोटारड्या.
नाही मित्रांनो, तर
मी दिलेत गाईच पैसे, मी दिलेत.
पाऊस लागतोय हळूहळू, पाऊस लागत आहे.
चलो
पाऊस आला, भिजायचं आहे का आपल्याला?
हम्म.
कोको या, तुला काहीतरी घेऊन देतो. कोको बघतोय बघ.
चल
तू त्याच आशेने आपल्या पाठोपाठी फिरतोय की हे लोक खायला
Come here, come here Coco.
इथून इथून.
इथून इथून.
हा तिकडून रस्ता आहे.
ये ये.
चला मग.
तू बघतोय रे काजे, या त्याला.
कुत्र्यांना आपल्यातल्यांना द्यायचं कधीच खायला. आपलं खाऊन झाल्याच्या नंतर त्यांना द्यायचं खायला, मग त्यांना सवय लागते आपल्या प्लेटमध्ये येऊन खायची.
बस काय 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 सांगतो खोटं. हा you are right.
हा, आणि हे का गया?
Yes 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 you are right.
मी त्यामध्ये पण शिक्षण घेतलंय पेट्सना सांभाळण्यामध्ये.
ए, इकडे इकडे ए, सरडा बघ, ए, ए बघ.
Wow. ए हे बघ, हे बघ, दाखव.
तर ते बघ, शूट कर, शूट कर.
काय ते?
सरडा आहे का?
नाही, त्याला दुसरं काय ते बोलतात
सरडा आहे, सरडा नाही ते. हम्म.
त्याला दुसरं.
तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे कुत्रे असतात ना, कुठे आहे? हा हा बघा, हे यांच्या अंगात आता काहीतरी आलंय.
हे त्याला चावतंय रे,
काय झालं?
चावतंय त्याला.
हम्म, मस्ती करतोय तो.
हम्म.
शी, ते स्मेल किती घाण चलो.
तो गाईच तो मस्ती करत होता,
मस्ती नाही.
कारण की त्याच्या आतमधले किडे आता वळवळत आहेत.
नाही, आता त्याला खाऊ पाहिजे. तो आपल्याला बघून ना त्याला असं वाटतं हे लोक स्वतःच खातायत, मला देत पण नाहीये.
तर त्याला हम्म आणि नेमका तो आम्हाला आहे ना शॉप्सकडे घेऊन जातोय.
मी उगाचच आलो आहे.
ते बघा तिकडे एक दुकान आहे.
बघा बरोबर तिथे दुकानात घेऊन चाललाय तो, बरोबर तिथेच गेला.
हा
म्हणजे त्याला माहिती आहे लोक देतील खायला. सो आता त्याला त्याच्यासाठी काहीतरी घेतो आम्ही खायला. तो बघा, तो बघा, दाखव दाखव दाखव, बरोबर दुकानात गेला तो.
ए
ऐकलं रे, खूप ऐकलं ऐकलं.
शाळा.
मग काय आता?
ती कोण आहे?
हम्म.
ही बघा भुक्कड सगळीकडे खाते आणि नंतर दमते ही भुक्कड.
प्रज्ञा आत्याला दाखव, प्रज्ञा आत्याला.
<laughs>
आणि एक बिस्किट पण घेतो.
कोको काय खायचंय तुला?
त्याचं इथे खा आता.
हम्म
बिस्किट घे, बिस्किट घे.
तुझ्या आवडीचं काय आहे माहिती आहे?
ए पार्लेजी घे, पार्लेजी.
हम्म एकच द्या.
हम्म.
लहानच आहे.
अरे कुत्र्याला, ए त्याला
जायचं.
त्याला पार्ले दिले.
पार्लेजी घे.
हम्म एक पार्लरची पण आहे.
हा.
थांब घेऊ, थांब.
आणि ही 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 जी मुलगी आहे तिला आम्ही डायरेक्ट मॅरेथॉन मधूनच उचलून घेऊन आलो आहे.
आई पण हसतायत.
ए, यो
कोको ठेवू काय?
ए केला असतं त्याने कॅच.
हम्म.
One two three and go. Coco
Coco इथं बघ.
ठीक आहे,
नाही पकडत आहे.
जरा मागे जाऊ,
तू पकडा हळूहळू.
मागे जा, मागे जा.
सवय झाली ना. मागे हो, मागे हो. तू मागे जा ना दादूस ना.
तुम्हाला मागणार नाही ना
ए ना असत नको ना उडवू.
काटे द्या. काटे दिलं ना.
आणि तू गोडवाले बिस्किट का?
ए, कॅच केली त्यांनी.
मित्रांनो, फायनली कॅच केलेला आहे.
रसगुल्ले द्या पाच रुपये.
मित्रांनो, परत एकदा बघा. ए
वाव,
आमचा कुत्रा हुशार. किती झाले आहे? कॅश द्या.
हे थांब, देते आधी, देते मी.
तुम्हाला पेमेंट करायचं आहे.
किती?
पकड.
मला पेमेंट करायचं.
कवर बघ किती, कवर बघ किती हे झालं, कवर बघ किती हे झालं.
मला वाटलं खरंच देतोय तो.
मी कॅश नाही आणलं का? ते ऑनलाईन आहे तुमच्याकडे?
ए मला पण बिस्किट घे
ए नाही नाही,
ऑनलाईन नाही.
आधी, मला पण बिस्किट घे बॉर्बन.
भुक्कड लोक बसलेले आहेत.
किती झाले? किती झाले?
पंचेचाळीस
अरे मला पण एक बिस्किट घे.
कुछ समझ रहे हो?
पंचवीस ना? थांबा, अजून दहा वीस रुपये देतो बाबा.
काय ते
तेरे को नहीं समझे, तू समझा नहीं.
हम्म. हा आमचा कोको आहे बघा
मग अच्छा हो.
अरे
एक बॉर्बन घे.
कसा कॅच करतो.
अरे हिचं काहीतरी वेगळंच आहे.
आणि इथं दोघ जण बघा कसे बसलेले आहेत.
दोन घेतले आई. पाच रुपयाच्या.
ही मुलगी बघा, नीट बघा तिच्याकडं, काय समजतंय तुम्हाला ते समजून घ्या.
आमच्या घरातली सर्वात लहान मुलगी म्हणजे.
आणि पैसे देत आहेत ह्या.
आई
चेहरा दाखवाल काय?
कॅच केलं.
Thank you आई.
बिचारा मासूम
ए एवढं मोठं आणि त्याला
झालं.
चेहरा.
खाता येईना यार. कोणाला दोन मला.
किती बोलते ही, किती बोलते.
तुम्हाला एक मला एक. हे बघ.
बावन.
हम्म.
Let's go बच्चा.
हम्म.
कॅच. ओ हो
आणि हे बाबा आहेत.
गुड बाय.
हम्म.
गुड बॉय. ए नाही यार, तोंडावर लागला.
हॅलो
अरे चला ना आता.
हम्म.
पुढे जायचं काय अजून?
मित्रांनो, आता पाथर्डी गाव डिस्कवर करून झालेलं आहे. आता पुढच्या डेस्टिनेशन कडे जाऊया.
मीच तुम्हाला दाखव.
हा, हे पाथर्डी गाव आहे. This is Pathardi गाव.
उमरोळीचा पण कर काय.
आमचा खाऊ
बुक्कड बुक्कड. <laughs>
पाच वाट्यांकडनं पार्टी नाचो.
हे अशी लहान लहान मुलं आमच्या सोबत येतात राहतात.
ए चला आता पुढे जाऊया.
काय?
आता हे
जेव्हा त्यांना छोटा खाऊ मिळतो तेव्हा त्यांची मोठी खुशी बघायला मिळते.
तू तू पण तर छोटा आहे.
हे पाथर्डीच्या पुढे चाललोय आम्ही. आणि ते बाबा आहेत, कोण आहेत आणि हे आमचे चार आणि हा आमचा एक पाचवा.
साईड साईड ये इथं.
कोको साईडला होते.
Coco side, Coco side.
आता गेला असतास ना.
कळतं काय तुला? कळतं एक देऊ?
ये.
कोको तू बाहेर आहेस?
आयुष्यपत परत एकदा डब्ल्यू डब्ल्यू ई रोमन रिंग विरुद्ध John
ये काय ऐक दादू.
दादू दादू हे बघ दादू, दादू हे बघ, दादू हे बघ.
Cena.
आता म्हणजे का पेप्सी संपली, दुसरी पेप्सी.
काठी एक हातात ठेव दादू, काठी एक हातात ठेव.
ए.
कोको पळ.
My God, Rocky बाईने काठी ये चल,
हे घे
कोको भांडू नको,
कोको
कोको.
कोको चल, कम here. गेला तो, चल चल.
ये.
लय मारायचं आता कोकोला चोपायला पाहिजे.
प्लीज कट करा.
काय करतो माहितीये, तो स्वतःची जागा बनवत चाललाय तिथे चालला.
प्लीज कट. सो गाईज आता पाथर्डी गाव आम्ही सोडलाय आणि त्याच्या पुढे जातोय. त्याच्या पुढे आम्ही जास्त कधी आलो नाही, आम्ही पहिल्यांदा जातोय. बघूया आता पुढे काय. काका म्हणजे काका
घंटा काही असं काय नाही आहे. आम्ही याच्या अगोदर पण एकदा गेलेलो फोटोशूटला,
ए चल चल, ते खूप आधी गेलेलो, खूप म्हणजे खूप आधी गेलेलो. आता खूप टाइम नंतर आम्ही चाललोय. ह्याच्या पुढे काय आहे ते माहित नाही, बघूया आपण.
पण गाईज आम्ही गेलेलो. तर आता आपण जाऊयात.
आ माझ्या हातावर सांडली. <laughs> आता पुढे जाऊन आपण बघूया काय आहे आणि काय नाही. पण ही पेप्सी एकदम बेकार लागते.
गाईज यांना चव नावाचा न- चव
नावाची प्रकार
माहीत नाहीये. आणि
ए हिच्या नादी नको लागू, हिच्या हिच्या नादी नाही. फोटो काढायला लावले ना अल्बम बनवेल.
फोटो काढायचा आहे फोटो.
चला पुढे आपल्याला अजून एक्सप्लोअर करायचंय.
नो आधी आधी आधी
मी पाण्यात पळत येणार हा. बोला चावलेला आहे कुत्रा.
ऍक्च्युली याला कुत्र्याने चावलाय तो.
लय कडक ही झाली होती.
हे आमचा आमचा पण याच्यामध्ये काय कमी किडे नाही आहेत.
आगाव आहे खूप. हा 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 सगळ्यांना बोलवून येतो.
आधी केलं काय त्यांनी, आत्ता आम्ही आत्ता आम्ही अ, दोन गाव पार केलेत. त्यामधलं आम्ही आमचं गाव सोडल्यानंतर एक पाथर्डीमध्ये आम्हाला स्टार्टिंगला एक कुत्रा भेटला. हा भाई गेला, त्याच्या उगाचच नादाला लागला. त्यानंतर अ, तो त्याने बोलून आणला.
त्याला बोलवून आणलं भांडायला.
मग दोघांची काय बारवा बारवी झाली, पण मारामारी झाली नाही.
बरोबर.
मग त्यानंतर तो स्टार्टिंगचा कुत्रा गेला, मग ह्याला आम्ही परत पुढे आणलेलं. शेवटला परत एक कुत्रा भेटला. हा भाई गेला, त्याच्यासोबत पण सेम कांड केले.
नाही नाही, तो कुत्रा स्वतःच्या घरात होता. हा जाऊन त्याला बोलवून आणलं भिडायला भिडायला.
घरात होता, बोलून आला. आणि दोन मिनिटं आपण ब्लॉग बंद करूयात, कारण ते काका आता पाणी घेऊन आले.
कोको कुत्रा भांडणं भांडणं झाल्यात आणि लागायचं नाटक केले. हा ना शावनी?
लय बेकार नखरे करत जातो दुसऱ्यांच्या घरात.
मित्रांनो,
आणि आता पाठी वळून वळून मागे बघतोय,
आमच्याकडे
हा
म्हणजे आम्ही येतोय.
आमच्याकडे आमचा एक प्रायव्हेट टॉमी आहे, बट तो सेफ आहे.
मियाव मियाव.
तो बघा, तो बघा पळतोय, दिसला?
त्याला वाटतंय की हा काठी घेऊन आलाय मारायला.
पण आधी तू काठी नको दाखवू, त्याच्यामुळे तो पळतोय.
हा ना, दुसऱ्यांच्या जे लोक जे कुत्रे आतमध्ये असतात ना त्यांना जाऊन हा बोलवून आणतो
तो बिना काठीचा गेला तो पळतोय.
हा बैल मुझे मार
पहिला कोको बोलतो आणि बोलतो भीड मिच आणि त्यांच्यासोबत
हा,
आणि स्वतःच मार खातो, जाऊन काय फायदा.
भांडतो मग आणि त्यांच्यावर भुकतो.
त्यांच्या एरियात जाऊन त्यांना चॅलेंज करणारा हा मोठा शान आहे.
आपली वट बनवतोय, आपली वट.
डॉन म्हणते डॉन.
आता पळतोय घरी आणि आम्हाला पण नेतोय घरात. फोटो व्हिडिओ राहिले.
शी, पुढे जायचं होतं ना आपल्याला.
एक तर माझ्या खिशात एक तर माझ्या खिशात प्राची दिदीचा गॉगल आहे, तो पण अजून आत्ताच काढलाय.
हा मग अरे हा ना, तो पण.
हे बघा फोटोसाठी.
अरे पण कसला फोटो आता ह्याला.
कोकोनी प्लॅनचा वाट लावली.
कोकोनी प्लॅनची वाट लावली आहे कारण कोको पळालाय. आदित्य त्याला शोधून शोधून कंटाळलाय.
हे बघा, हे बघा मित्रांनो. हा घाल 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 घाल, हा गॉगल घाल.
थांब जरा.
आता तिकडे जाऊया त्या नदीच्या इथे.
हा ना, तिकडे जातो ना आपण.
अरे पण तिकडे फोटो पण छान येतात, ब्लॉग वाल्यांना दाखवायचं पण आहे तिथलं.
त्याची काठी देऊन म्हणतो मागे मागे येतो. हा अरे काठी देऊन आलो.
कुठे जायचं आता आपल्याला? But where are you going? किधर जाना किधर है?
कुराफाटा के उस साइड
गोरा फाटाची
तो माणूस काठी घ्यायला इथपर्यंत आला, काय म्हणायचं?
तो काठी घ्यायला नाही आला ऍक्च्युअली, तो विचारायला आलाय.
नाही, त्याच्या कुत्र्याला शोधायला आलाय. त्याचा कुत्रा पण ह्या दिशेला पळालेला मित्रांनो. त्याच्या कुत्र्यामुळे आमच्या कोकोवर खूप मोठा अत्याचार झालेला आहे.
अत्याचार झालेला आहे,
कोकोच्या पायाला खूप मोठा फ्रॅक्चर आहे वाटतं.
पण नखरे लय आहेत त्याच्यामध्ये, कमी नखरे नाही आहेत असे. पुढं एकदम धावत गेलेला आहे.
तर मित्रांनो आम्ही आता चाललोय परत घरी.
उलटा लागलेला आहे चष्मा, उल- उलटा तारक मेहता का उलटा चष्मा लागलाय वाटतं.
आधी त्या काकांशी बोलतोय तिकडे, कारण कोको पळाला एकदम पुढे, दिसतोय की नाही माहित नाही, खूप पुढे गेलाय तो. घाबरलाय एवढा ना की तो आमच्याकडे येत पण नाही.
तो ऍक्च्युअल मध्ये तो थांबतोय, आम्ही जसं येतोय तसं.
पोरं वैतागली आहे.
हे पकड. ऍक्च्युअल मध्ये आम्ही हे चुकला तो.
आधी आला.
ऍक्च्युअल मध्ये तो थांबलाय, आम्ही जसे पुढे जातोय ना आमची वाट बघतोय. जरा नीट बघ.
गप्प बस जरा.
Shut up.
ए, घे
काय बोलला तो दादा?
प्राची दीदीच आहे.
हा
काय बोलला तो दादा?
नाही, तो नाही, तो माफी मागत होता कारण की त्याचा डॉग जो आहे तो आपल्या शमनला चावलाय. आणि याची हा मगाशी आपला बाकी होता ना.
तो
तर काय आहे,
शी, आम्ही पुढे जाणार होतो पण कोकोने आमचा प्लॅन फ्लॉप केलाय पूर्ण.
तो आम्हाला परत
हा
आम्ही पुढची वाडी दाखवली असती तुम्हाला, पण
पुढे
पण कोको मला असं वाटतं तो जाईल घरी.
कोकोमुळे नाही भेटले. आता नेक्स्ट टाइम. तो घरी जाणार स्वतःहून,
हा
मग चला, आपण कशाला चाललोय?
तो स्वतः फिरतो एकटा एकटा.
आपण फिरूयात ना पुढे की
हा चल
हे चले.
आपण पाट्यावरती जायचं?
पाट्याच्या तिकडे जाऊया.
चल, त्या साईडला पण फोटो वगैरे काढायला आहे.
पाट्यावरती जाऊयात आपण.
हा,
आपण त्या मधल्या रस्त्यात फोटो व्हिडिओ काढू.
येस पाट्यावरती.
सुंदर पण आहे, सुंदरवाडी पण आहे.
हा
पण मला तिकडे
घुसलो तर सुंदरवाडीत
आता मित्रांनो
बघायचं होतं यार.
पण घुसू.
अजून आपण सुंदरवाडी पण बघणार आहोत.
आता आम्ही रिटर्न घराच्या दिशेने जातो आणि तिथे मग गुडा फाटा म्हणून एक फाटा आहे, आम्ही तिथे थांबणार आहे.
This is sweet.
अरे थांब ना.
गुडा फाटा म्हणून एक फाटा आहे, आम्ही तिथे थांबणार आहे. आणि ह्यांची खूप मस्ती चालली आहे.
हे घे Prachi दीदी,
Thank you, माझ्या भावाने मला हे दिलंय फुल.
पडलेलं होतं.
शी, इज्जत घालवलीस माझी तू.
आणि हा ट्रॅक्टर आहे. ए ह्याला काय बोलतात? ट्रॅक्टरच बोलतात ना
हा ट्रॅक्टर ट्रॅक्टर माणसांना टो करत चाललेला आहे आणि ते आपल्याला कोणतं गाव आहे?
यार. तू माझ्या मध्ये मध्ये बोलू नको, मी काय ते सांगते पब्लिकला. सो आता आम्ही चाललोय. आम्ही आता कोकोमुळे आमचा प्लॅन फ्लॉप झाला, आम्ही पुढे नाही जात आहे. आता आम्ही घराच्या दिशेने चाललोय.
त्याला माहिती की मला ही आधी आई त्याला थांबवू नको.
सो पुढे नदी आहे, नदीच्या इथे जाऊन बघूया आपण.
मला बघायचं तो आपण आता नदीच्या इथे जातो ना, तिकडे येतोय का?
पाणी तर नाही तरी पण दाखवते नदी. आणि त्याच्यानंतर गुडा फाटा म्हणून एक फाटा आहे, जिथून आमच्या काय बोलतात वाडीकडे यायला रस्ता आहे.
आम्ही फाट्यावर चाललोय.
तो रस्ता मी दाखव.
वास घेत बरोबर चाललाय घरी.
पागल आहे हे, पागल आहे, यांचं काय ऐकू नका.
मित्रांनो, आम्ही फाट्यावर चाललोय.
सो चालतोय आणि खूप दमलोय आता.
हे घ्या.
मी पण खूप दमली आहे,
चष्मा पण तुटला त्या नादात.
आणि मित्रांनो, आता आपण एखादा कुत्रा बघतोय दुसरा, ज्याला हे बिस्किट टाकू. आणि कोकोला लय माज आलाय आणि बरोबर कॅमेऱ्याच्या
कारण कोकोला खूप मस्ती आली आता. एवढे दोन दोन तीन तीन बिस्किट घेतली आहेत त्याच्यासाठी.
आणि बरोबर कॅमेऱ्याच्या इथे बोट ठेवल्यामुळे व्ह्यू अडकला आहे आणि
तो सगळा त्या कुत्र्याकडेच जातो.
<laughs>
आता तो साईडला करण्यात आलेला आहे. तर आता आपण पुढे जाऊया.
यार हे लोक काय पण बोलतात ब्लॉग मध्ये.
आम्ही हुशार आहोत.
It's fine.
तो बघ, तो कशी नखरे करतो, तो तिथे थांबलाय.
बघतो इकडे ना.
तो बघा, तो बघा, पाठी वळून वळून आम्हाला बघतोय. नको तो अजून पळणार, धावत जाऊन फायदा नाही.
तो ती- तुपट होणार, तो तो लय होणार.
हा, माझं चॉकलेट पाडलंस तू.
त्यालाच देऊ आपण.
चला ना, पाच वाजता अजून एक घेऊया घेतले.
त्याचे नखरे आहेत.
मला अजून एक घ्यायचं.
काय
चलो आता पुढे जाऊन भेटू.
बरं, बिस्किट पण साधं नाही खात तो.
माणूस पळत गेलेला हा रिटर्न आलाय बघा, एकदम आगाव आहे हा. आम्हाला एवढं पळवलं तिथून ते इथपर्यंत आणि आता बिस्किट खायला आलाय.
आणि नखरे करतोय त्यात, नखरे करतोय.
तिकडे बघा,
अरे फांदी तोडलेली आहे अशा प्रकारे तोडलेली आहे.
दुसऱ्यांची फांदी गाईस, दुसऱ्यांची फांदी थोडी आहे बघा. फुलं काढण्याच्या नादात दुसऱ्यांची फांदी.
आणि ति- तिकडनं वाटतं ओरडा ओरडा भेटतो भेटल त्याच्यात
वो.
शी, किती पागल आहे तुम्ही लोक.
पहिला हलवा.
हे काढ.
तर मित्रांनो, कोकोच्या मॅटरमुळे आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. पाथर्डी गावाला आम्ही पास करून, पाथर्डी या गावाला पास करून आमच्या उमरोळी या गावात चाललोय.
प्लॅन कॅन्सल झालाय.
आता जेवून आम्ही आमच्या गुड्या फाट्यावर जाणार आहे.
हा प्लॅन कॅन्सल झाला कारण की घरातून दादाचा फोन आलेला आणि दादा बोला लवकर घरी या जेवायला. सो आता घरी जातोय जेवायला आणि पाऊस पण येतोय, सो भिजू आम्ही. त्याच्यामुळे जेवून आम्ही फाट्यावर गेलो तर मी नक्की दाखवेल, गेलो तर.
आमच्या फाट्यावरचा व्ह्यू, गुडा फाट्या.
सो गाईज आता आम्ही घरी जातोय. मी तुम्हाला मगाशी सांगितलं आणि ह्या लोकांना काय भेटलंय बघा. हे दाखवा लवकर काय भेटलंय.
पण असं
फणस, फणसाची भाजीच आहे.
छोटासा फणस चोर, हा चोरलेला फणस आहे या लोकांनी दुसऱ्यांचा.
पकड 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 पकड.
फणस.
चलो गाईज, आता मी थेट घरी जाते. मी तुम्हाला मगाशी सांगितलं कसा पचका झालाय. आता आम्ही पुढे जाणार होतो, पाऊस पण येत होता, पण पावसाने पण पचका केला, पाऊस थांबलाय. पण आता आम्ही असा प्लॅन केलाय की जेवायचं आणि मग जायचं. सो जर मी गेली फाट्यावर म्हणजे गुडा फाटा, तर मी तो नक्की दाखवेन तुम्हाला. आणि असंच कंटिन्यू करा. चलो,
वर चढा, वर चढा, वर चढा.
हे बघा फोटो बघा कसे काढतायत वर चढून वगैरे.
अरे फणस दिसतच नाहीये,
गाईज,
फणस हा दिसतच नाहीये.
कामधंदे नसणारे पोरं, कामधंदे नसणारे पोरं.
चला, कामधंदे नसणारे लोक, मुंबईत जाऊन कामधंदे करायचे.
हा,
संपली सुट्टी आणि उद्या मी मुंबईला जाणार आहे.
आमच्या गाव चिखल बाई,
हा ए उठा उठा, साईड उठा.
आजचा लास्टचा दिवस आहे.
आमच्या गावची चिखल बाई.
ए उठ.
चला गाईज, मी खूप कंटाळले आणि हे लोक काय घरी गा- जाऊन देत नाही. आता हे लोक म्हणतात की मद- नदीवर जायचं. मी खूप दमले, चालता येत नाही.
पाणी पाणी पण नाही पियालोय.
आपल्याला खूप सारे बेडूक दिसले बघा.
पाणी पण नाही ऐकत यार, हे बेडूक बघ.
इथे इथे बघा, इथे मेलेला बेडूक, नीट बघा.
शी! ए यार,
मॅन वर्सेस वाईल्ड. आपल्याला जिवंत राहण्यासाठी फक्त एकच काम करायचं, चालत जायचं आणि बेडूक किडे
काय चालायचं?
हा,
सगळे खायत जायचे.
शी!
शी, चीन मधला मुलगा, हा चीन मधला मुलगा आहे.
इसका मत सुनो, इसका मत सुनो. घरी जायचं होतं पण हे लोक नदीवर नेत आहेत. नदीत पाणी नाहीये, तिकडे जाऊन फायदा नाही, तरी पण हे लोकांना जायचंय.
सुंदरवाडीतले रोड माहिती काय तुला? ए डॉन, होय, तुला सुंदरवाडीतले रस्ते माहित आहेत का? आता जर आपण लवकर घरी नाही गेलो गेलो तर आपल्याला पाठवणार नाही परत.
हाय
हा रे, दोन वाजून गेले, जेवून निघायचंय परत फाट फाट्यावर गुडा.
रस्त्याने या पाठी.
हे दादा, आपल्याला आजची गाडी आहे, एवढं लक्षात ठेव.
मग त्याच्या आधी तुम्ही लोक जाऊन येणार.
कितीची गाडी आहे?
आज
मग तुम्हाला कुठून?
कंटाळ.
आपल्याकडे येस, ती सुकलेली नदी आहे.
सुकलेली नदी. यार, आपल्या गावची आपण इन्सल्ट करतोय असं नाही वाटत आहे तुम्हाला?
ही लोक लय घाण आहेत मित्रांनो, इन्सर्ट नाही करत.
पटरी बघा तुम्ही, सुकलेली नदी आमची.
सो गाईज, आमची जी नदी आहे ती चार माही नदी आहे.
पाऊस पडतोय तरी.
तो गाईज, पाऊस आलेला आहे आणि आता आम्ही भिजणार आहोत.
आणि मला नाही भिजायचं.
मला नाही भिजाय. गाईज, आम्ही दुकानात आलोय ह्या काकींच्या, आणि हे काका आणि ही गुड्डी.
चला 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 चला.
काय काय घेतलंय कोणी कोणी?